LCB PIने पोलीस सर्व्हिसमध्ये असताना अशा पद्धतीचं वर्तणूक करणं हे अशोभनीय आहे. मी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सांगितलं की तुम्हाला संदीप पाटील यांची खातेनिहाय चौकशी करावं लागेल, त्याचं तुम्हाला तात्काळ निलंबन केलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट की जे आयुष मनियार जो आहे याला जो पोलिसांनी शस्त्र परवाने दोघं भावांना दिले त्याचा काय तुम्ही बेस पकडला आहे, त्यांचा आणि या सगळ्या घटनेचा काय काय घटनाक्रम आहे. बरेचसे पोलीस, मी अशी माहिती घेतली की आयुष पियुष मनियारच्या घरी त्या परिसरात 7-8 वाजेनंतर रात्री 2 वाजेपर्यंत सगळे बरेचसे पोलीस, बरेचसे लोक तिथं हजेरी लावतात. हा आयुष पियुष मनियार सगळ्या मोठ्या व्यवस्था ठेवण्याचं काम करतो, त्याची देखील या सगळ्या घटनेच्या अनुषंगाने चौकशी करावी. त्याच्या कुठल्या कुठल्या प्रकरणांमध्ये काही संबंध येतोय का हा देखील तपासणं तेवढाच गरजेचं आहे. या निमित्तानं मी पोलीस अधीक्षक यांना सांगितलं की कुठल्याही पोलीस खात्यातल्या एका माणसाने अशा पद्धतीने जरी ती महिला तक्रार तिने दिलेली आहे, कागदावर आहे, त्याच्यामध्ये आमदाराला मारण्याची धमकी दिली आहे, एखादा पोलीस निरीक्षक आमदाराला मारण्याची धमकी देतोय आणि त्या महिलेच्या तक्रारीत तसं म्हटलेलं आहे. मुळात त्या महिलेने तक्रार दिली नाही, महिला माघार झाली हे असं नाही आहे, तक्रार दिलेली आहे. उद्या उठून त्या महिलेने सांगितलं की आता माझी इच्छा नाही तक्रार द्यायची, की मी तक्रार मागे घेते किंवा स्वेच्छेने झालं, जे काही झालं असेल, महिला जरी थांबली परंतु मी थांबणार नाही. पोलीस निरीक्षकाला निलंबित करावं लागेल. ही घटना जी आहे काही छोटी घटना नाही आहे, महिलेवर अत्याचार झाला आहे, सगळे पुरावे आहेत, रेकॉर्डिंग्स आहेत आणि जर या घटनेला जर योग्य वेळी न्याय मिळाला नाही तर माझ्या समोर असलेले पुरावे जे पोलीस निरीक्षकाने काय काय केलेले आहेत ते मला जनतेसमोर गरज पडली तर मी मांडेल. पण त्या यामागे एखाद्या पीडितेची, ती जळगावातली आहे, तिची कुठल्या तालुक्यातली आहे, कुठल्या जिल्ह्यातली आहे, कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये काम करते, ह्या काही गोपनीय माहिती महिलेच्या बाहेर जायला नको, हे देखील सगळ्यांनी खबरदारी काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. मी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या विरोधातली माझी जी भूमिका आहे ती स्पष्ट होती, आहे आणि राहील. IG आणि DG या संदर्भातले त्या म्हटलं आहे की मी IGला घाबरत, मी रेकॉर्डिंग पण ऐकवलं DPDC, तू IG कडे जा, DG कडे जा, मी कोणालाच घाबरत नाही. आता हा प्रश्न पोलीस निरीक्षक SP असतील, IG असतील, DG यांचा देखील आता कदाचित जर एखादा PI त्यांना जर चॅलेंज करत असेल तर आता याचं उत्तर त्यांनी देखील दिलं पाहिजे की बाबा तो PI तुम्हाला का घाबरत नाही याचं कारण काय हे ते जास्त अधिक पद्धतीने सांगू शकतील.
बरं दादा, आपण म्हणताय की मी ते पुरावे जनतेसमोर आणेल. जर तुम्ही ते पुरावे जनतेसमोर आणले तर ती जर पीडित आहे, ते पीडितेची ओळख ही जनतेसमोर आहे.
नाही, असं होत नाही. वन साइडेड जो हे बोलला आहे त्यामध्ये बीप टाकता येतो ना, असं नाही. आणि त्याला पण मॅन्युअल आहे, त्याला पण काही गाईडलाईन्स आहेत. त्या पद्धतीने मी वरिष्ठांकडे ते पोहोचवेल. जिथं जिथं योग्य ठिकाणी ज्या अप्रोप्रिएट ऑथॉरिटी आहेत की ज्यांच्याकडे याचं कॉग्निजन्स घेतलं जातं त्या त्यांच्याकडे देईल. या गॅझेटेड अशा ऑफिसरने अशा प्रकारचं कृत्य करणं, मला असं वाटतं की मी बघा संदीप पाटील चाळीसगावला होते, जर मी त्यांच्याकडनं पोस्टिंगचे काही माझ्या त्यांच्यात काही व्यवहार राहिले असेल त्यांनी आरोप त्यांनी करावे. मी कधीच कुण्या अधिकाऱ्याच्या पोस्टिंगच्या कुठल्याही भानगडीत नसतो. आज मी एवढ्या मोठ्या याच्याने जे सांगतोय, माझ्यावर संदीप पाटलांनी तिथेही इंचार्जशिप केली आहे. मी त्यांना कधीही त्या 1-1.5 वर्षाच्या काळात चुकीचं काम कधी सांगितलं नाही. आज जे आहे मी आज एवढ्या याच्याने त्या महिलेला न्याय मिळावा, ती माझ्याकडे आली, ती स्वतःहून आली, तिने मला वस्तुस्थिती कथन केली, कथन केलेली घटना मी DPTCत मांडली, त्याच्या आधारे ती पोलीस स्टेशनला गेली. ह्या सगळा घटनाक्रम क्रोनॉलॉजी तुमच्या समोर आहे. आता ती रात्री घरी आल्यानंतर काय झालं, कसं झालं या बाबतीत एखादी ती महिला सांगेल, ती कदाचित सामाजिक दबावाला, परिवाराच्या इज्जतीला किंवा काही राजकीय लोकांचा हस्तक्षेपाने थांबली का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. येणाऱ्या काळात पुरावे जर ते आले तेही तुम्हाला मी उत्तर तुमच्या समोर मांडेल.
दादा, एक ऑडिओ ऐकवला, त्याच्यामध्ये आमदारांना गोळ्या घालून ठार करेल असं PI म्हणतोय, तर आपण आमदार म्हणून स्वतःच का सुमोटो गुन्हा दाखल करत नाही?
त्या पोलिसांनी जर कारवाई केली नाही, एखाद्या लोकप्रतिनिधी संरक्षण करायचं काम त्यांचं आहे, त्यांनी त्यांचं सस्पेन्शन केलं नाही तर मी याच्यात स्वतः तक्रारदार होईल. शस्त्र परवाने जर तुम्ही इतके सहजासहजी कोणाला देत असाल तर उद्या 100 लोक येतील. त्या आयुष पियुष मनियारलाच एका घरात 2 शस्त्र परवाने दिलेत का, कसे दिलेत? ते मागच्या वेळी जे कलेक्टर होते ती चर्चा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काळातले अमन मित्तल हे म्हणजे कलेक्टर ऑफिस तेच चालवायचे, आता LCB ते चालवायला लागले. असल्या बाहेरच्या लोकांचा इंटरफेरन्स कुठल्याही खात्यात चालायला नको, हे देखील आमचं त्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगणं आहे.
आतापर्यंत आयुष पियुष मनियारला अजूनपर्यंत पोलिसांनी काही पाचारणा केली नाही.
आता त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस चौकशी करतील. महिलेची लेखी तक्रार पोलिसांकडे आहे, यावर तुम्ही पोलिसांनाच प्रश्न विचारा. जर ती महिला जर आता जर तिला त्यातनं माघार घ्यायची असेल तर ती तशी लेखी स्वरूपाचं देईल, तेव्हा ते पुढे काय ती कशामुळे देईल, काय देईल, आता हे तुम्हाला सांगायला नको. जरी तिने दिलं, परंतु पोलीस निरीक्षकांनी केलेली घटना ही सगळी कागदावर आहे. ते तर पोलीस डिपार्टमेंट म्हणून ते की त्यांचं वैयक्तिक आयुष्य नाही आहे. तुम्ही जिल्ह्याचे इन्चार्जचे युनिटचे एखाद्या गॅझेट ऑफिसर म्हणून तुमची जबाबदारी, मॉरल रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्ही डिनाय करताय, ड्युटीला तुम्ही डिफॉल्ट होताय, त्यांचं निलंबन करावं हे एसपींना मी सांगितलं. मागणी.
दादा, आता या घटनेला बराच कालावधी उलटलेला आहे. जर पुरावे समोर आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तर पोलीस अजूनही सुमोटो ऍक्शन घेत नाही. गंभीर प्रकार आहे, गृह खातं तुमच्याकडे आहे, तर वरच्या लेवलला काही तुम्ही पाठपुरावा करणार आहात का या विषयासंदर्भात?
आता बघा, महिलेची तक्रार पोलिसांनी दिली आहे. आता महिलेच्या दबावामध्ये जर महिलेने काही गुमजाव केले किंवा मागे झाली असेल किंवा तिला समजून दबाव असेल कुठल्याही प्रकारचा, पण तरी देखील पोलीस निरीक्षकाची ड्युटी त्यांनी लॉफुली बजावलेली नाही हे अपरंटली दिसतंय. त्यामध्ये जी काही कारवाई करावी लागेल ती यांना करावीच लागेल. आणि मी आपल्या माध्यमातून सांगेल की असल्या प्रकारच्या अन्याय अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना कुणीही पाठीशी घालू नये. संदीप पाटीलची माझी काही वैयक्तिक दुश्मनी किंवा बांधावरचे वाद कधीही न होते नाहीत. तो माझ्याकडे येऊन गेलेला एक ऑफिसर होता, पण कोणीतरी एखाद्या महिलेला म्हणजे खरे जे आहेत, एखादी महिला इथपर्यंत पोहोचतच नाही, ती ऑलरेडी बऱ्याच ठिकाणी जाऊन आली होती, तिला न्याय मिळत नव्हता, ती न्याय मागायला माझ्याकडे आली आणि तिला न्याय देण्याची भूमिका घेतली, याचं समाधान मला राहील.